हॅलो गाईज, तर आज आम्ही करणार आहोत चला तर मग सुरुवात करूया.
गुलाबजाम.
हा खवा तुम्हाला कोणत्याही डेअरीमध्ये आरामात मिळून जाईल. त्यांना बोलायचं गुलाबजामसाठी खवा हवाय, तर तर ते लोक तुम्हाला गुलाबजामचा खवा देतील. आणि सगळ्यात आधी आपण पाक करून घेऊयात. चला तर सर्वात आधी आपण पाक तयार करून घेऊयात आणि मग तोपर्यंत तो व्यवस्थित कोमट होईल आणि म्हणजे आपल्याला डायरेक्ट गुला गुलाबजाम त्याच्यामध्ये ॲड करायला. इथे मी एक ग्लास साखर घेतलेला आहे. तुम्ही ज्या मापाने मोजाल त्याच मापाने पाणी आपल्याला घ्यायचं आहे. तर मी एक ग्लास साखर टाकते. आता हा हा ह्याच ग्लासने सेम आपल्याला पाणी घ्यायचं आहे. आता पाणी पण ॲड करूयात. अजून एक ग्लास साखर ॲड करते, कारण की मला असं वाटतं की गुलाबजाम जास्त होतील. आणि अजून एक ग्लास पाणी व्यवस्थित हलवून घ्यायचं. आपल्याला पाक हा फक्त साखर मेल्ट होईपर्यंतच करायचा आहे, जास्त थिक पाक करायचा नाहीये, एकदम लिक्विडी पाक झाला पाहिजे, तरच गुलाबजाम व्यवस्थित ऑब्झर्व करून घेतो. ह्यामध्ये आपण थोडीशी वेलची ॲड करूयात. थोडंसं केशरही आपण ॲड करूया. मस्त अशी उकळी आलेली आहे आहे तर ह्या स्टेजला आपण गॅस बंद करूया. आपला पाक तयार आहे. हे बघा, अशा पद्धतीने आपला पाक हा तयार झालेला आहे. व्यवस्थित सगळी साखर वितळलेली आहे आणि एक तार दोन तार असे काही गरज नाही आहे. सो आपला लिक्विडीच पाक व्यवस्थित तयार करायचा. आपला पाक तयार आहे. आता आपण गुलाबजाम करूया. तर तर खवा आपल्याला व्यवस्थित असा मळून घ्यायचा आहे आता, आणि त्यासाठी आपण ह्याला अशा प्रकारे व्यवस्थित किसून घ्यायचं आहे. ह्याने खवा सॉफ्ट होण्यासाठी मदत होते. हे बघा, अशा प्रकारे सगळा खवा व्यवस्थित मग सॉफ्ट होतो. अशा प्रकारे आपण मळून घेऊयात सगळा. अशा प्रकारे मस्त सॉफ्ट करून घ्यायचा खवा. सगळा खवा व्यवस्थित किसून घेतलेला आहे आणि मस्त असा सॉफ्ट झालेला आहे. आता आपण अशाच प्रकारे पनीर सुद्धा ग्रेट करून घेऊयात.
व्यवस्थित असं पनीरही किसून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला पीठ मळायला सोपं जातं. हे बघा, माझं पनीरही व्यवस्थित किसून झालेलं आहे आणि आपण पाव किलोला अगदी थोडंसंच पनीर घेतलेलं आहे क्यूबमध्ये. तर आता ह्याला व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे दोन्ही पण. आपल्या ह्या तळहात आपल्या ह्या तळहाताच्या साहाय्याने व्यवस्थित असं मळून घ्यायचं. अशा प्रकारे आपला खवा आणि पनीर व्यवस्थित एकजीव झालेला आहे. आता आपण ह्या ह्यामध्ये बाइंडिंगसाठी दोन चमचे मैदा ॲड करूया. आता आपण दोन चमचे मैदा ॲड करूया आणि हेही पीठ व्यवस्थित मळून घेऊया. जर तुम्हाला वाटलं की हे पीठ खूप घट्ट आहे त्यावेळेस तुम्ही थोडंसं दूध ॲड करू शकता आणि जर तुम्हाला वाटलं की पीठ खूप पातळ झालंय तेव्हा तुम्ही दोन चमचे अजून मैदा ॲड कसं माझं पीठ अजून स्टिकी आहे म्हणून मला एक चमचा मैद्याची अजून गरज वाटते, मग मी एक चमचा मैदा अजून ॲड करते. हे बघा, अशा प्रकारे आपला डो तयार झालेला आहे व्यवस्थित. मला पाव किलोच्या खव्यामध्ये फक्त तीन चमचेच मैदा लागलेला आहे. हे बघा, आता दहा मिनिटं झालेले आहेत. आपला डो व्यवस्थित मुरलेला आहे. आता परत एकदा थोडंसं मळून घेऊयात आणि ह्याचे व्यवस्थित असे गोळे तयार करून घेऊयात. तुम्हाला ज्या साईजमध्ये गुलाबजाम बनवायचे त्या साईजप्रमाणे डो घ्या आणि व्यवस्थित असा पहिला मळून घ्यायचा आणि मग हलक्या हाताने गोल करून घ्यायचा. सॉफ्ट, व्यवस्थित सॉफ्ट राऊंड झालेला आहे. अशा प्रकारे आपण सगळे गोळे तयार करून घेऊयात. चला बघा, अशा प्रकारे माझे सगळे गोळे तयार करून झालेले आहेत. चला आपण ह्याला फ्राय करूया. आता आपण तेल टाकूया.
हलके हलके जेव्हा बबल्स येतात त्या स्टेजवर आपण गुलाबजाम ॲड करायचे. आणि गुलाबजाम सारखे हलवत राहायचे. हे बघा, अशा प्रकारे आपल्या गुलाबजामला रंग यायला सुरुवात झालेली आहे व्यवस्थित. सगळीकडून समान रंग आला पाहिजे. आणि हे हे बघा किती मस्त आपले गुलाबजाम तयार झालेले आहेत. आणि हे काढून असे डायरेक्ट पाकामध्ये आपण टाकूयात. आणि अशाच प्रकारे आपण सगळे गुलाबजाम तयार करून घेऊया. हे बघा, आपले अशा प्रकारे सगळे गुलाबजाम तयार आहेत. आणि ह्याला फक्त एकदाच व्यवस्थित हलक्या हाताने हलवून तीन चार तासासाठी मुरायला ठेवून देऊयात. हे बघा, मस्तपैकी आपले गुलाबजाम पाकात मुरलेले आहेत. आपले गुलाबजाम रेडी आहेत. तुम्हाला मी काढून दाखवते. हे बघा, आपले गुलाबजाम तयार आहेत, मस्तपैकी दिसतायत पण मस्त आणि चवीला पण खूप छान झालेत. असंच माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.